हे नमस्कार, दूध फेडरेशन मकरा टॉवर आहे हे. या ठिकाणी मी पद्मदुर्ग उभारलेला आहे. उन्हाळ्याच्या वेकेशन्स असतात, खरं तर किल्ला दुर्ग हे दिवाळीत उभारले जातात. दिवाळी त्याच्याकरता उभारले जातात कारण दिवाळी सारख्या सणाला शिवाजी महाराजांच्या शौर्याची आणि पराक्रमाची आठवण व्हावी, ते स्मरणात राहावे म्हणून ते दिवाळीत उभारले जातात. परंतु आपण हे वेकेशन्समध्ये उभारले उन्हाळ्याच्या, कारण या दिवसात सुट्ट्या खूप लॉंग पिरियडमध्ये असतात. दिवाळीच्या वेकेशन्सचं शॉर्ट ड्युरेशन असल्यामुळे पॉसिबल होत नाही, कारण हा दुर्ग जो आहे हा आम्ही खूप मोठा बनवला आहे. छोटा बनवला असता तर कदाचित 2 मुलं काम करू शकले असते. मोठा बनवल्यामुळे 10-12 मुलं एका टायमाला काम करू शकतात किल्ल्यावर, म्हणून हा किल्ला मोठा साकारला आहे. तर ही कल्पना मला याच्यामुळे सुचली की मुलांना लॉंग ड्युरेशन सुट्ट्या असतात आणि एक मुलं TV, mobile याच्यामध्ये दंग असतात, याच्यातून त्यांनी बाहेर पडावं आणि काहीतरी कृतात्मक अभ्यास करावा किंवा काहीतरी कृती करावी म्हणून शिकवलं. आणि दुसरी गोष्ट, मी एक शिक्षिका आहे, तर माझ्या अनुभवानुसार मुलं पुस्तकातनं जे शिकत नाही ते कृतीतून लवकर शिकतात आणि कृतीतून ते मुलांचं स्मरणात राहतं. या ठिकाणी आराखडा उभारणं, मॅप काढणं, परत त्याला स्ट्रक्चर कसं उभारायचं, त्याला मटेरियल कसं वापरायचं, याच्या मागचा इतिहास, हे सर्व मुलांना कळायला. मुलांना इतिहास कळायला हवा, कारण इतिहास म्हणजे दगड धोंडे नव्हे, तर इतिहास एक प्रेरणा आहे. आपण अलीकडे पाहिलं असेल, ऑपरेशन सिंदूर राबवण्यात आलं, त्या ठिकाणी जे टेक्निक वापरलं, गनिमी कावा असेल किंवा मॉपिंग असेल, त्याच्यानंतर आपण राजनाथ सिंग यांचं स्टेटमेंट ऐकलं, भीती बिना होय ना प्रीती. तर हे सर्व आपल्याला इतिहासातनं शिकायला मिळतं. तर इतिहास हे प्रेरणास्थान आहे आणि शिवाजी महाराज हे आपलं दैवत आहे. ते मुलांच्या स्मरणात निरंतर राहायला हवं, यासाठी हा किल्ला उभारण्यात आला. हा किल्ला आम्ही जवळजवळ 25 एप्रिलपासून उभारायला सुरुवात केली. याच्यामध्ये 10-15 मुलं सहभागी होते. या किल्ल्यासाठी आम्ही विटा, दगडं, माती, गोणपाट यासारखं मटेरियल वापरलेलं आहे.
माझं नाव प्रयास सपकाळे. मी फर्स्ट टाईम इकडे राहायला आला तेव्हा आम्ही टीचरने आम्हाला समर वेकेशनमध्ये मोबाईल आणि कम्प्युटर, TV असे सोडून किल्ला बनवायची आयडिया दिली. आम्ही त्याच्यात खूप खूप विचार करून 20 ते 25 दिवसात आम्ही हा किल्ला बनवला आणि त्याच्यात मटेरियल खूप सारे आणले, जसे की दगड, माती, वेगवेगळ्या प्रकारची माती, गोण्यांवर असून वेगवेगळ्या प्रकारचे हे केले. अजून आम्ही जेव्हा हे बनवलं तेव्हा आम्हाला खूप एक्सपिरियन्स आला की कसा किल्ला बनवायचा आणि कसा कलर हे पण केला आम्ही, लाईन्स, बॉर्डर्स, आणि आम्हाला खूप मजा आली. पण 100 वर्षा पहिलीची जी इतिहास होती ती पण तालीम झाली. आम्हाला हे एक्सपिरियन्स खूप आला. आम्ही गवत उगवलं, अजून गहू टाकून खूप वेगळे वेगळे प्रकारचे रोप झाड ग्रो केले.
माझे नाव गौरी संजय शिंपी. मी आता चौथीमध्ये शिकते. आम्ही पद्मदुर्ग हा किल्ला बनवला आहे. माझ्या मम्मीने मला शिकवले आहे मोबाईल वगैरे याच्याऐवजी आपण उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये काहीतरी नवीन बनवावे. तर माझ्या मम्मीने आयडिया दिली, आपण किल्ला बनवूया. आम्ही किल्ला बनवला. आम्ही 400 वर्ष जुना इतिहास आम्ही त्याच्यातनं शिकले.
खूप मजा आली किल्ला बनवायला.
भाटिया. आम्ही पद्मदुर्ग बनवले. आम्ही खूप मजा केली. आम्ही फ्रेंड सर्कल्स म्हणजे टीचरांनी आम्हाला शिकवलं की असं बनवता, असं बनवता. आम्ही कसं उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये मोबाईलमध्येच लागलेले राहतो, तर आम्हाला टीचरांनी पद्मदुर्ग कसं बनवता ते जुना इतिहास शिकवला आम्हाला.
साहिल किशोर सोनवणे. आम्ही किल्ला बनवला. आमच्या टीचरनी आम्हाला मोबाईल आणि टीव्हीपासून दूर केलं. आम्हाला किल्ला बनवून खूप मजा आली. आम्ही माती, दगडं हे वाहू लागले आणि आम्ही कलर केला, तर आम्हाला खूप मजा आली.
मी सुमेध जाधव. मी आता दुसरी शिकते. आम्ही पद्मदुर्ग बनवला, त्याच्यात मला खूप मजा आली.